नमस्ते, मी शुभांगी, स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बरंच चार पाच दिवसापासून मी आईकडे आलेले होते. तर आज जायचं आहे. आज आज मंगळवार आहे, तर आज जायचं आहे. तर येतात मिस्टर न्यायला, बघू आता कधी येतात. आम्ही बसलो आवरून, आता जवळपास अकरा वाजलेले आहे. बघू शकता अकरा वाजले, अकरा वाजले. ते येते, मग त्याच्यानंतर जेवण बिवण करायचं आणि मग काय जेवण झाल्याच्या नंतर निघायचं वडाळ्याला.
त्यानंतर मग मी त्यांना नेलं आसरांच्या पाय पडायला, कारण की मग मुलं खूप येड्यान करतात. तिथं गावाकडे गेलं की मग आसराचे पाय पडून नेलं की एकदा मुलांना, मग मुलं येड्यान नाही करत. तर हे गावचे मग आम तिथल्या जळगावचे मंदिर आहेत. तर इथं शनी मंदिर आहे, इकडनं महादेवाचं आहे आणि इकडं समोर साईबाबाचं आहे आणि कानिकनाथच आहे.
चला अरे निगडे जे करायचं.
चार मंदिर आहे तिथे. मस्त पाणी बिणी स साईडनं नदी, तिथं नदीच्या कडालाच तिथं समोर आसरा आहेत. तिथं आसरा खाली नदीत पण ते पाणी असल्यामुळं वरतीच वरती मांडून तिथंच पूजा वगैरे केली. इकडं शनी महाराजांचं आहे मंदिर, तेच लांबूनच दर्शन घेतलं. इकडं समोर साईबाबाचं आहे आणि इकडचं महादेवाचं आहे. तर इकडले दर्शन झाले, आता महादेवाचं दर्शन घेते मी. महादेवाचं दर्शन करून लगेच जायचे मग घरी. तर महादेवाचे मस्त असे दर्शन केलं मी छान प्रकारे आणि मग निघालो घरी. दर्शन घेतलं आणि मग त्यांच्याकडे कॅमेरा दिला पकडायला. आर्यनचं चालू होतं मध्ये मध्ये करायचं. मी दर्शन घेतलं आणि मग आर्यनला दर्शन घ्यायला लावलं, मी निघालो मग आम्ही पण.
श्री शिवाय नमोस्तुते, श्री शिवाय नमोस्तुते, श्री शिवाय नमोस्तुते, श्री शिवाय नमोस्तुते, श्री शिवाय, श्री शिवाय नमोस्तुते.
त्यानंतर मग परत पुन्हा घरी जाऊन साडी चेंज केली, नवी साडी घातली. जी आईना मावशीची इथं गेली होती, मावशीची इथं आमरसाची साडी घेतली होती मावशीनं आम्हाला, तर ती साडी घातली. आणि मग त्यानंतर मग समोर हॉटेलमध्ये गेलो, थांबलो थोडं. रस्त्याने आर्यन झोपला होता, चालू होता की तर थांबा म्हटलं, नाश्ता वगैरे करू आपण निघून जाऊ, कारण की मग एवढं लांबचा प्रवास म्हटल्यावर हाताला कळ लागते जास्त, म्हटलं थांब.
तर फायनली मी आले आता वडाळ्याला, म्हणजे सहा वाजले ते आता. रस्त्याने पाऊस लागला त्यामुळं मग एक जागेवर थांबलो, समोर भेळण ते खाल्ली. त्याच्यानंतर मग थोडं थांबलो तिथं, मग त्याच्यानंतर इकडं आलो वडाळ्याला. सहा वाजेच्या नंतर मग काय घरी काम पडले तेवढे थोडेफार काम आवरले. आता डाळ लावली कुकरला, आवरला, आता स्वयंपाक चालू आहे.
चला आता वरण भात बनवते आणि पोळ्या बनवून घेते जेवायला. आर्यनचं काही चालू आहे मस्त बिस्किट खायचं. तर चला तर आजचा ब्लॉग एवढाच होता. बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.